नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सव्वीस फेब्रुवारी आहे आणि सकाळचे साधारणतः पावणे दहा वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. या व्हिडिओमध्ये आपण काही तालुक्यांची सुद्धा माहिती घेणार आहोत ज्या ठिकाणी गारपिटीचा धोका जरा जास्त आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवट पण नक्की पहा. सुरुवातीला जर पाहिलं तर सध्या पावसाचे ढग थोडेसे यवतमाळच्या पूर्वेकडील भाग आहे, यवतमाळ शहराच्या, आणि नंतर चंद्रपूरचे काय भाग आहेत या ठिकाणी गडगाटी पावसाचा एक छोटासा ढग विकसित झालेला आहे. बाकी भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचे भाग आहेत, या नांदेड आहे, यवतमाळ आहे, ढगाळ वातावरण आहे. बीड, सोलापूर, धाराशिवच्या आसपास हे काही अंशी ढगाळलेलं हवामान आहे. आणि दक्षिण पूर्वेकडून खूप जास्त प्रमाणात बाष्पाचा पुरवठा राज्याकडे होऊ लागलेला आहे. पश्चिमी आवर्ताची सुद्धा ट्रप अशा प्रकारे गेलेली आहे, महाराष्ट्राच्याहून थोडीशी खाली आलेली आहे. आणि एक कमदाचा पट्टा सुद्धा सोबतच साधारणतः मध्य प्रदेशच्या भागातून असा महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या आसपासपर्यंत सुद्धा थोडा सक्रिय झाला आहे. त्यामुळे राज्यात आज मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जरा जास्त आहे. आणि जर आपण जिल्ह्यानुसार आधी पाहूया आणि त्यानंतर काही तालुक्यांचा अंदाज सुद्धा पाहूयात ज्यामध्ये पावसाची शक्यता जरा दाट आहे. तर अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदियाचे भाग असतील या ठिकाणी किंवा जळगाव, बुलढाण्याचे काय भाग असेल, गारपिटीचा धोका जरा जास्त आहे, गडगाटी पावसाची शक्यता सुद्धा जास्त आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी काही ठिकाणी राहील आणि थोड्या ठिकाणी गारपीट सुद्धा होऊ शकते. तर धुळेचा पूर्वेकडील भाग, नाशिक पूर्वेकडील भाग, नगरचा उत्तर पूर्वेकडील भाग, बीड असेल, लातूर, नांदेडचे काय भाग असेल या ठिकाणी काय होईल, जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडंफार गडगडाट होऊ शकतोय, अन्यथा जास्त भागांमध्ये पाऊस नाही. पण स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट होऊ शकतो. दुपारसुद्धा आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवू, जर का स्थानिक वातावरण तयार होऊ लागलं तर, किंवा हवामान विभागाचा ताजा अंदाज आला तर सुद्धा शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला देऊ. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आता पाहूयात काही तालुके ज्या ठिकाणी गारपिटीचा धोका हा जरा जास्त आहे. तर अमरावतीतील जवळपास सर्वच तालुके, मग धारणी असेल, चिखलदरा असेल, अचलपूर असेल, अंजनगाव सुर्जी, दर्यापूर, अमरावती, नांदगाव खांडेश्वर, रेल्वे धामणगावचा भाग असेल, मोर्शी, वरुड असेल, कारंजा, आष्टी, वर्धा, सेलू, त्यानंतर नागपूरचे बा वरुडनंतर नागपूरचे नरखेड असेल, सावनेर असेल, काटोल असेल, त्याच्या आसपासचे भाग आहेत, रामटेक, त्यानंतर मौदा, नागपूर या ठिकाणी, तसेच तुमसरचा भाग असू शकतो आणि गोंदिया, तिरोरा हा भाग असू शकतो. या ठिकाणी गारपिटीचा धोका जरा जास्त आहे. त्यासोबतच रावेर, यावल, या ठिकाणी किंवा भुसावळ, बोदवड, जामनेर, मलकापूर, मोता मोताळा, खामगाव, बुलढाणा, चिखली, सम त्याच्यानंतर संग्रामपूर, जळगाव जामोद, अकोला, अकोट, तेल्हारा या ठिकाणी गारपिटीचा धोका जरा जास्त आहे. असं नाही की ह्या तालुक्यांव्यतिरिक्त इतर ठिकाणी गारपीट होणार नाही. आपण जिल्हेसुद्धा सांगितलेले आहेत काही, त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये गारपीट किंवा अवकाळी पावसाची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.